फिरवा. ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा.
आई, छाया म्हणजे काय ग?
ओरिएंटेशन लॉक केले आहे. डिव्हाइस पुन्हा फिरवा. थेट. 1 मिनिट. एक आता पाहत आहेत. 0 लाईक.
सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. शुभ दुपार बाबांनो. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. लाईक करा सर्वांनी लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वा, कोणतर आलेलं आहे.
आघाड लाईक चॅट पर्याय शेअर कॅ मा कॅ री थेट. एक आता पाहत आहेत. एक लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. विश्वाचा विश्वास तू.
आघाड लाईव्ह सागर मुआ दिलीप भाऊ बटन.
नमस्कार भाऊ, नमस्कार. कुठे गेले होते एवढे दिवस?
सक्रिय करण्यासाठी हे सागर मुआ यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार नमस्कार मालक.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे भाऊ तुमचं मालक. विचारलं नव्हतं का मग दादा त्या मॅनेजरला? मी सांगितलं असतं तसं पटून, ते काय तुमचे ते जे प्रॉडक्ट्स असते का ते सांगितलं असतं मी.
हे सागर मुआ नमस्कार भाऊ, काय चाले आहे बटन.
काही नाही भाऊ दादा, स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जे काय प्रोडक्ट्स आहे ते सांगितलं असतं लोकांना मी.
हे चॅट पर्याय बट निर्म शेअर कॅम my cam री आणखी समाप्त थेट 2 3 आता पाहत आहेत. एक लाईक. 2 थेट समा री कॅ माय कॅ शे नि चॅट हे सागर मुआ विचाराल पण बोला सांगतो नंतर थोडे दिवसात बटन.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. बर बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ते तुम्ही जसं सांगितलं ना प्रोडक्ट्स, जसं मला सांगितलं समजा तुम्ही प्लॅन, तर ते प्लॅनविषयी मी सविस्तर कस्टमरला पटवून देऊ शकतो.
जे काय तुमचे प्रॉडक्ट्स आहे कंपनीचे, ते मी लगे बरोबर लोकाला पद्धतशीर नाही मांडणीप्रमाणे सांगू शकतो.
हे चॅट नि शे कॅ माय कॅम ग्रीन स्क्रीन आणखी स थेट तीन दोन आता पाहत आहेत दोन लाईक. तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी लाईक करा, तीन लोक आयसीसी वरती.
तीन थेट स आणि री कॅ मा कॅ शे नि चॅट दो SGHR मुआ यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार, तुमचं पण परत एकदा स्वागत आहे भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. दोन चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
प्यार तेरा मेरा जन्म जन्म, नदी बहे सागर की ओर, गिर तेरी गली किसी को.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर शेअर कॅ श नि चॅट SGHR मुआ यांनी हॅलो म्हट. दो चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जान लेगी तेरी मेरी.
सक्रिय करण्यासाठी निर्मा शे कॅमे माय कॅम री ग्री आणि स थेट चार तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. ला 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 ला. आला महाराजा, ton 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 ton.
आघाड तीन आता थेट आणि री क न चॅट दो SGHR मुआ बाकी लोक येत नाही आपले मित्र मंडळ बटन.
येतील दादा, काय सांगा आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
का माय बद्दल गलत फहमी झाली सर्वांना. आता काय भीत, आपली चुकी नसून आपण कुठं काही बोलत नाही.
दोन SGHR मुआ श्रीहर्षी सीमा रेग्युलर यायचे पहले बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता नाही येत ना. अरे तोच होता मग तो, प्रथमेश म्हणला ना तुम्ही, तोच होता तो आपला माणूस.
हे SGHR मुआ डायरेक्ट गायब झाले बटन.
हो.
हे चॅट पर्याय निर शेअर कॅमे मा कॅमे रिटच सुरू ग्री आणि सब थेट पाच दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
अरे प्रथमेश आयडी ना तोच होता मग. सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती भावांनो, कमेंट करा.
थेट
आणि चांगलं बोलू लागला तो.
रि च हे SGR मुआ होय का बटन.
हो, तोच होता तो.
हे SGR मुआ गीता कोण होती मग बटन.
ते आपल्या चॅनलवर नवीन आलेले मेंबर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे गुणाजी खळे ही बटन.
हॅलो गुणाजी दादा, कुठून बोलता तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा दादा.
3 SGR मुआ होय का बटन.
हो.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
जान लेगी तेरी मेरी याद ले कहानी, मुझे कर देगा बना है.
चॅट पर नि शे कॅप म कॅ र ग्र आणि स थेट स 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
इसके न परवाह. गुणाजी दादा, कुठून आहात तुम्ही? मुझे कर दे, मुझे कर दे.
आघात SG हे S हे S S G हे चॅट पर्याय हे SGR मुआ सचिन भाऊ पण नाही दिसत बटन.
नाही ना.
हे SGR मुआ होय का बट हे एस हे चॅट पर्याय बटन निर शे कॅप मा रि आणि स थेट 7 2 आता पाहत आहेत 3 लाईक.
काय माहिती यार, येते जाऊ दे. ला ला.
थेट स आणि ग रि कॅप मा कॅप श न चॅट हे SGR मुआ ऐतील येतील सर्व एक दिवस बटन. 3 नाशिक सिटी नमस्कार बटन.
नमस्कार पत्रकार साहेब, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी हे SGR मुआ सचिन हे नाश ती SG हे गुणाजी खळे तुम्ही कुठून आहात बटन.
माझं गाव रेलगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुणाजी दादा, आपलं गाव कळेल का दादा?
3
SG at R more high voltage face red heart shape face red heart.
Thank you दादा Comment केल्याबद्दल.
हे नाशिक सिटी धन्यवाद बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके दादा, Thank
3 SGR मुआ person turquoise waving person हे
thank you दादा, thank you.
SG at R more high voltage face blue smiling Face blue.
Thank you.
हे गुणाजी खळे हिंगोली जिल्हा बटन.
ओके ओके दादा, हिंगोली जिल्हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
धन्यवाद दादा.
3 नाशिक सिटी जेवण झालं का बटन.
हो पत्रकार साहेब, जेवण झालं आपलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 चॅट पर नि श कॅ मा कॅ र ग आणि स थेट 9 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
0 आता पाहत आहेत 3 लाईक.
ये तो हो नाही ता मावशी गायब करावा लागेल मग मला.
9 थेट आणि कॅ मा.
कॅ श न च 3 नाशिक सिटी पाऊस चालू आहे का? बटन.
नाही हो दादा, नुसतं आभाळावानी फक्त ढगाळ वातावरण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3 SHG R मुआ आहे आहे बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नो, लहान मुलांचं अवघडच आहे भाऊ. सबस्क्राईब करा भावांनो, चॅनेलवर नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा.
हे चॅट पर न श कॅ माय कॅ रि ग्र आ सब थेट द एक आता पाहत आहेत 3 लाईक. The थेट स आण ग कॅ मा श न चॅट हे SGR मुआ काय झाले जेवण बटन.
काय नाही बोल, कडी भोपळा.
स नाशिक सिटी पाऊस चालू आहे का बटन.
नाही दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एस हे चॅट पर ने श कॅ माय कॅमे री ग्रीन आणखी स थेट द 2 आता पाहत आहेत 3 लाईक. अक थेट स आ ग् री कॅ कॅम शे न चॅट 3 नाशिक सिटी कोण बसलेला आहे तुमच्या वडील आहेत का बटन.
हो हो, बरोबर, वडीलच आहे.
3 महेश जाधव नियंत्रक तात्या विंचू स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा बटन.
आला आला भाऊ. तुम्हाला पण स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा महेश दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नाशिक सिटी लाईक केलं बटन.
धन्यवाद भाऊ. काय म्हणता महेश दादा, कसे आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. 3
SG at R more high voltage, face purple crying, face purple crying, face purple crying, Tatya, Batana.
रडू नका सागर दादा, रडू नका. हा. हं.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अरे जाऊन देऊ नका त्या महेश जाधवला, पकडा त्याला.
ने महेश जाधव नियंत्रक 5 नंबर लाईक बटन सूचीमध्ये आहे 33 आयटम.
धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आंखों में बसे हो तुम, दिल में छुपा.
महेश जाधव नियंत्रक महेश साहेबांना तात्या विंचू कडे येऊ लागते काय भानगड आहे बटन.
यावं लागतेच.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> पण पुरावा कधी सोडत नसतोय, कारण की पुरावा सोडला ना तर तुम्ही पोलीसवाले कोण्या ना कोण्यामध्ये सुंगून काढतात काही पण वस्तू.
2 महेश जाधव नियंत्रक काय जादू केली तात्या विंचू बटन.
काय नाही भाऊ, काय करतात काय मी आम्ही कसे जादू करणार भाऊ, तुम्ही पकडणारे, आम्ही क्रिमिनल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
2 चॅट पर ने शेअर कॅ कॅ आणि स थे ब 0 आता पाहत आहेत 6 लाईक.
थेट स आणि ग् री कॅ म कॅ श नि चॅट नाशिक सिटी. शेतात काय लावला आहे बटन.
काय नाही दादा, हेच मिरची सोयाबीन आहे बस एवढा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अक्षय_7007. नमस्कार बटन.
नमस्कार अक्षय भाऊ, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहेत अक्षय दादा? झालं का जेवण वगैरे तुमचं?
अक्षय अंडरस्कोर सात हजार सात.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब बटन.
साहेब नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी महेश जाधव नियंत्रक. जेवण झाले का तात्या विंचू बटन.
अरे बापरे, दामटा बैलगाडी फास्ट पळवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अक्षय महेश जाधव नियंत्रक. जेवण झाले का तात्या विंचू बटन.
हो मग जेवण झालेलं भाऊ, तुमचं झालं का?
2 अक्षय_7007. पाऊस कसा आहे तुमच्याकडे बटन.
आमच्याकडे काय आहे पाऊस.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पोटापुरता थोडा भुरभुर भुरभुर.
महेश 2 महेश जाधव नियंत्रक. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी बटन.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
सक्रिय कर 2 महेश जाधव नियंत्रक. अक्षय दादा नमस्कार बटन.
अक्षय दादा नमस्कार, महेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल 2 चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
कसा आवाज अनुभवले ना बैलगाडीचा आवाज धडाल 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 धडाल.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्म शे कॅमे मा कॅ री ग्री आणि स थे चौ 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो नवीन असाल तर. हे मला मोर मोर पाळून ठेवायचा आहे कमेंट वाचायला.
चौ थे स आणि ग री कॅ म कॅ श नि च दो महेश जाधव नियंत्रक.
<laughs>
तात्या विंचू आज शेवटचे जेवण करून घे, तुला आता मी अटक करणार आहे बटन.
हो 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 ना.
2 नाशिक सिटी. ऑगस्ट 15 निमित्त मी पंढरपूरला एका वृद्ध आश्रम शाळेला 1 लाख रुपये दिले बटन.
बापरे दादा, ओके ओके, धन्यवाद दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. महेश 2 चॅट पर्याय बटन 2 महेश जाधव नियंत्रक.
खूप खूप धन्यवाद दादा.
तात्या विंचू आज शेवटचे जेवण करून घे, तुला आता मी अटक करणार आहे बटन.
आणि पुढील कार्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा पत्रकार साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल 2 स्केच रूप चालू बाय बटन.
जा बाबा.
नाशिक सिटी. तुमच्या गावात पण आहे का असं काही बटन.
नाही दादा, आमच्या गावात तर काय वृद्धाश्रम नाही, काही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप तुमच्या कार्याला सलाम दादा आमच्याकडून.
चॅट प ने श कॅमे माय कॅमेरा माय कॅम म कॅ री ग् आणि स थेट प 2 आता पाहत आहेत 6 लाईक.
आमच्या पत्रकार साहेबांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तुमच्या कार्याला चांगलं यश येवो.
पण थेट स आणि ग री.
माय कॅप श न चॅट महेश जाधव नियंत्रक, नाशिक सिटी. दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे अनाथ आश्रमला मदत केल्याबद्दल बटन.
हो, ते मला पण म्हणू लागले. म्हटलं जाऊ द्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा तुम्ही आले, मला खूप आनंद झाला म्हटलं. माणूस पण खूप छान आहे पत्रकार साहेब आपले.
2. महेश जाधव नियंत्रक, नाशिक सिटी. अशीच मदत करत राहावा शेवटपर्यंत, सर्वांचे आशीर्वाद तुमच्या सोबत असतील बटन.
हो दादा, ते खरं आहे.
सक्रिय करण्यासाठी 2. नाशिक सिटी. आम्ही आता मोठं काहीतरी करणार आहे बटन.
ओके ओके दादा, काय करणार आहे करत तुमच्या पुढील प्रोजेक्टसाठी आमच्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला पण म्हटले होते आम्ही तुम्हाला काहीतरी मदत करावा, पण नाही दादा तुम्ही आले, खूप चांगली गोष्ट आहे म्हटलं दादा. आपले पत्रकार साहेब नाशिकचे आले.
थिंक बिग गीता मावशी कुठे हेची बटन सूचीमध्ये आहे 50 आयटम.
काय माहित रे बाबा, मग ते विशेष काढू नका दादा हो. इथं चांगलं कार्याचं काम बोलतोय आपण.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर असं कार्य आहे पत्रकार साहेबांचं. आपले 2-3 महिने झाले असेल आपल्या लाईव्हला यायला, आहे ना सर?
चॅट पर्याय निर् शेअर कॅप माय कॅप री ग्री आणखी सम थेट सो 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आंखों में बसे हो तुम, मुझे दिल में छुपा लूंगा.
महेश जाधव नियंत्रण 2 चॅट निर चॅट 2. महेश जाधव नियंत्रक, नाशिक सिटी. दादा, फक्त पंढरपूर साठी मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात काम करत राहावा असे बटन.
हो, त्यांचं चॅनलच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पण आपल्या ते व्हॉट्सअपला लिंक शेअर करा म्हटलं त्या दादांना.
2. नाशिक सिटी. जे फुटपाथवर भीक मागतात, लहान लहान मुले भीक मागतात, त्यांना चांगले शिक्षण देणे विचार आहे, पण त्यांच्या आईवडील त्याच्याकडून असे काम करून देतात बटन.
दादा, त्यांच्या आई वडील नसतात ते, जे समजा किडनॅप करून आणलेले मुलं असतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मर्यादा राहते, कारण की ते मुलं घाबरतात.
थिंक बिग घर तुमच्या हेची के बाग बट नाशिक सिटी हो बटन.
हो. तर एक गोष्ट अशी असते दादा, की त्या मुलांना आपल्याशी बोलायला खूप हिचकतात मुलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एखाद्या समजा पोलीस सहाय्यक असलं तर त्या मदतीने आपण काहीतरी करू शकतो.
नाहीतर आपल्याला काही सांगायला गेले तर त्यांच्यावर त्यांच्या पाठी मागे प्रत्येक गँगचे आदमी असतात त्यांची.
नाशिक महेश जाधव नियंत्रक. खूप चांगला विचार आहे हे नाशिक सिटी दादा तुमचा बटन.
हो हो, तेच म्हटलं ना दादा, ते तुमच्या अगोदर आलते ना माझ्या लाईव्हवरती, तर ते म्हणे दादा तुमच्यासाठी आम्हाला काहीतरी करायची इच्छा आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी म्हटलो दादा तुम्ही लाईव्हमध्ये आले तेवढं बस म्हटलं आनंद आहे. आणि पुढं असलं तर आम्ही जरूर तुम्हाला सांगू अडचण असली तर.
2 चॅट निर शेअर कॅ मा कॅ ग्री आणि सब थेट 1 1 आता पाहत आहेत 8 लाईक.
पुढं पुढं तरी काहीतरी तर असा माणूस पाहिजे त्याला, चांगला धीट माणूस पाहिजे त्याच्यामध्ये घुसणारा त्या गँगमध्ये. असा भेस बदलून. आपल्या शिक्षक दिनला मुलाखत घ्यायची नाशिक सिटीत, आपल्याला लाईव्ह स्ट्रीम करायची आहे तुमच्यासोबत. तर तुम्ही मला वेळ द्या, मी तुम्हाला नंबर पण दिलेला आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा पत्रकार साहेब.
20 0 आता पाहत आहेत 8 लाईक. 20 थेट स आणि री कॅ मा कॅ श नि चॅट पर बॉटम चॅट समोर चॅट बॉटम चॅट निवडले आहे. निवडलं यूट्यूब चॅट श ला 2 महेश जाधव नियंत्रक. खूप चांगला विचार. लाईव्ह चॅट शक चॅट पर निर शेअर कॅमे श न चॅट जगदीश डोकर नियंत्रक. ओम साई राम बटन सूचीमध्ये आहे 56 आयटम.
ओम साईराम दादा, ओम साईराम. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा आहात दादा तुम्ही? कुछ याद हमारी.
महेश जाधव नियंत्रक. येतो तात्या विंचू नंतर माघारी बटन.
हो हो, या या.
सक्रिय 2 चॅट नि शे कॅ मा कॅ री ग आणि ग री कॅ मा कॅ श नि चॅट नाशिक सिटी. जीवाला धोका असतो अशा ठिकाणी बटन.
हो.
जगदीश डोकर नियंत्रक. No number mat DN button.
धन्यवाद दादा, धन्यवाद. हो असतोच बरं का भाऊ दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. नाश सॅटिशदादा ब्लॉग्स लाईक डन 10 बटन.
नमस्कार गुरुजी, नमस्कार गुरुजी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर तुम्हाला. सर तुम्ही कसे आहात?
सॅटिशदादा ब्लॉग्स नमस्कार दिलीप बाबू कश्यप बटन.
मी ठीक आहे सर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मग कसे आहात गुरुजी तुम्ही? सर, कसे आहात तुम्ही?
चॅट पर्याय निर शे कॅ मा कॅ ग्री आणि थेट एक दोन आता पाहत आहेत 10 लाईक.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
बा थेट स आ ग री कॅ मा कॅ श नि च सॅटिश दादा ब्लॉग्स. दिलीप भाऊ, असेच आनंदी राहा अशी देवापुढे प्रार्थना. बटन सूचीमध्ये आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद.
Think big, bye brother button.
Okay, thank you brother.
सक्रिय करण्यासाठी डबल tap.
Happy Independent Day. माझा एक विचार होता नाशिक सिटी दादा, की ब्रेल लिपीची ज्ञानेश्वरी आम्हाला उपलब्ध करायची होती मुंबईहून, तर त्याच्यासाठी थोडं काही होईल का?
सॅटिश दादा ब्लॉग्स. मी बरा आहे दिलीप भाऊ, तुम्ही कसे आहात बटन.
मी ठीक आहे सर.
सक्रिय करण्यासाठी double tap. Satish Dada vlogs person turquoise waving person turquoise waving person turquoise waving person turquoise chat ने शे कॅ म कॅ री आणि स थेट ते तीन आता पाहत आहेत 11 लाईक.
Thank you sir, thank you supporting comment केल्याबद्दल. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. ये वतन शांति का उन्नति का प्यार का चमन, मेरा देश मेरा मुल्क मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन.
23 थेट स आणि ग री कॅम माय कॅ श नि च जगदीश डोकर नियंत्रक हर्षू नहीं अली का दादा बटन सूचीमध्ये आहे 66 आयटम.
नाही नाही, काही काम असेल, गेले असेल. स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम असतो शहरामध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन, मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार.
सॅटिश दादा vlogs person turquoise waving person turquoise chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Thank you sir.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर श कॅ मा कॅ ग आ सम थेट 24 दोन आता पाहत आहेत 11 लाईक.
आज खूप कमी लोक आहे भो. 6ला लय लोक येतात संध्याकाळी 6-7ला.
तो आंबा तिथे वाढू दे लावला तू जांभूळ राहील का आंबा रे? ह्यो अलीकडा नाही, पलीकडला तो. हा वाढन का ते? ते चिकू चिकूच किती उंची
5 आता पाहत आहेत 11 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, नवीन असाल सबस्क्राईब करा चॅनलला.
3 आता पाहत आहेत 11 लाईक.
उतरा.
आता ना कसं होतं?
कसं होतं?
3 आता पाहत आहेत 11 लाईक.
मम्मीने
प थेट स
उई.
री कॅ माय कॅ श चॅट प बॉट चॅट फील्ड बॉट chat निवड रद्द केली आहे. टॉप यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. जग शक्त जगदीश डोकर नियंत्रक नाशिक सिटी कोंट आसाराम ल डेंगी दिली दादा पंढरपूरला बटन चॅट पर्याय ज श ला सॅटिश दादा व्लॉग्स पर्सन टको.
Thank you गुरुजी.
जगदीश डोकर नियंत्रक हर्षू नहीं अली का लाईव्ह चॅटवर शक्त जगदीश जगदीश डोकर नियंत्रक यांनी हॅलो म्हटले. चॅट पर्याय निर शेअर कॅ म कॅ री ग्री आणखी सम थेट स 2 आता पाहत आहेत 11 लाईक.
धन्यवाद दादा. हे चाल भैया, गाडी सुधारायला घेऊन.
जाऊ मी दीपरा घेऊन. हा.
आम्ही जाऊ का?
हा, तिथे लावून देईन भाऊ, पीप खराब आहे बाबा ते.
अर, आपला प्लॅन तर फसलो मग.
दुधानी सीमाताई म्हणतात दुधा.
शांत बैस बरं.
शक्त जग जग चॅट प नि शेअर कॅम म कॅ री ग्री आण स थेट स 2 आता पाहत आहेत 11 लाईक. स थेट समाप्त थेट 27 मिनिटे 28 सेकंद 1 आघाडीचे जगदीश चॅट ने शे कॅम मा कॅ री ग आण समाप्त. तुम्ही ठीक आहे बट यूट्यूब कॅम.